हॅलो.
बोला बोला कारभारी.
ज्या व्यवसायाने आम्हाला नाव दिलं तोच व्यवसाय जीवावर उठल्यासारखं असं लोकांनी आम्हाला केलं होतं. म्हणजे वाटत नाही की बाबा व्यवसाय करायचा तर फार शिक्षण झालंच पाहिजे. साहेब दहावी नापास आहेत.
लवकर लग्न झालं, काय कारण होतं लवकर लग्न होण्याचं?
हो हो हो. तहसीलदार ऑफिसमध्ये सात बारा लिहायला कामाला होते. इतकी प्रचंड गर्दी झाली, लोकांना दोन दोन तास वेटिंग पडायला लागली. चपाती ही वाकडी तिकडी बनवतात.
तर असं कधी वाटलं नाही का की बाबा घरात पण खाली बसून जेवतात आणि बाहेर येऊन आपल्या हॉटेलमध्ये खाली येऊन का बसावं? नाही, गोतावळा वाढवला पाहिजे.
परवा तर मला एक असा मेसेज आलाय, मी सुसाईड करण्याच्या लेवलपर्यंत होते म्हटल्या त्या लेडीज, की घर असं बांधायचं की लोकांनी विचारलं पाहिजे आपल्याला.
हॉटेल भुताचा अड्डा ही कल्पना तुम्ही चालू केलेली आहे, काय विशेष काय?
हा, एक वेळ अशी होती आमच्यावरती की नको, आपण जगायला नको. एका ओळीतच सांगेन, बाप बाप होत आहे.
नमस्कार, मी आकाश आणि व्यक्त व्हाच्या नवीन भागात आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अशा एका व्यक्तिमत्वासोबत चर्चा करणार आहे ज्यांनी हॉटेल क्षेत्रात स्वतःचं आणि आपल्या हॉटेलचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर केलं, तसेच ज्यांनी खवय्यांच्या जिभेवरचे चव कायम राखण्याचं काम केलं ते म्हणजे हॉटेल सात बारा आणि हॉटेल भूताच्या अड्ड्याचे सर्वेसर्वा सोनालीताई सावंत यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत. ताई, तुमचं आमच्या विशेष भागात सहर्ष स्वागत आहे. खरं तर तुमच्याकडे येण्या अगोदर असंख्य प्रश्न मनामध्ये चर्चा होती की कोणता प्रश्न विचारायचा, असे खूप प्रश्न होते.
अच्छा,
तरी पण जे काही महत्त्वाचे आहेत, चाहत्यांनी जे आम्हाला दिलेले क्वेश्चन आहेत त्या प्रश्नांची आपण आज चर्चा करणार आहोत.
ओके, नक्कीच.
खरं तर हे सगळं चालू असताना सात बारा असेल, भूताचा अड्डा असेल, याचं ओव्हरऑल एकूणच कशा पद्धतीने चालू आहे?
खूप सुंदर.
हां, म्हणजे
हा, थोडक्यात सांगायचं झालं तर खूप सुंदर, खूप सुंदर.
खूप सुंदर चालू आहे. म्हणजे हॉटेल क्षेत्रात जर नाव घ्यायचं म्हटलं तर अग्रस्थानी हॉटेल सात बारा एक नाव येतं. खरं तर हे एवढा मोठा पसारा गोतावळा जो वाढवून ठेवलेला आहे, याचं मॅनेजमेंट करण्यासाठी त्या क्षेत्रातली कोणती तर पदवी किंवा ते शिक्षण असावं लागतं. तसं तुमचं काही शिक्षण झालेलं आहे?
व्यवसाय करण्यासाठी शिक्षण घ्यावं लागतं, हेच मुळात आम्हाला दोघांनाही नवरा बायकोला म्हणजे वाटत नाही की बाबा व्यवसाय करायचा तर फार शिक्षण झालंच पाहिजे.
हम्म, हम्म.
साहेब दहावी नापास आहेत आणि मी बारावी पास आहे.
बर, होय,
आणि हा जो आम्ही डोलारा उभा केला आहे तो एवढ्या शिक्षणावरती आहे.
केलेलं आहे.
हो.
म्हणजे आम्ही असं ऐकलंय की तुम्ही ज्या वेळेस बारावीची एक्झाम द्यायची त्यावेळेस तुमचं लग्न झालं, लवकर लग्न झालं.
हम्म, बरोबर बरोबर. हो हो हो.
काय कारण होतं लवकर लग्न होण्याचं काय?
माझं माहेर मंगळवेढा तालुक्यामधील मरवडे गाव माझं.
होय.
एक छोटंसं गाव आहे.
हम्म.
मोठं कुटुंब, घरात पाच भावंडे आम्ही, तीन बहिणी आणि एकदम काटकसरीचं म्हणजे आमचं जो काही घरातलं हे चालायचं ते एकदम काटकसरीमध्ये.
हो हो. काटकसरी.
पंधरा सोळा वर्षापूर्वी सगळे पाचीच्या पाची भावंड शिक्षण घेत होते. आणि अशातच एका वडिलाची अपेक्षा काय असते की बाबा आपल्या मुलींना चांगली स्थळं मिळावीत.
बरोबर.
मोठ्या बहिणीचं लग्न झालेलं आणि थोड्या दिवसातच मला हे स्थळ आलं, पाहुण्यांच्या थ्रू चालून आलं स्थळ.
हं, हं.
आणि स्थळ चांगलं आहे आणि माझी एकच अपेक्षा होती की मला लग्नानंतर शिकायचं आहे.
हो.
तर त्यांनी सांगितलं तुला जेवढं शिकायचं आहे तेवढं शिकू शकतेस.
बरं.
आणि त्यामुळं मग माझे वडील म्हटले की ठीक आहे, जर शिकवतायत तुला तर मग हरकत नाही लग्न करायला.
चालतंय. एकंदरीत लग्न झाल्यावर इकडली सासरची परिस्थिती कशी होती?
त्यावेळेस काहीच हॉटेल वगैरे हा काही प्रकार म्हणजे काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
नव्हतं.
साहेब ह्याचं करत होते, आपलं रिअल इस्टेटचं करत होते ते बिझनेस. आणि तेव्हा होतं खाऊन पिऊन सुखी परिवार होता.
बरं होतं.
हा,
मग नंतर ते चालू असताना अ, हॉटेलची संकल्पना मनात कुठून आली? म्हणजे तुमच्या आली की दादांच्या मनात आली काय?
आम्हाला दोघांनाही स्वयंपाकाची फार आवड आहे. म्हणजे किंबहुना एक पुरुष म्हणून माझ्यापेक्षा जास्त त्यांना आहे असं म्हटलं तरी चालेल.
बरं. त्यांना आवड. हां. हां.
आणि उत्तम पद्धतीचा स्वयंपाक ते बनवतात.
हं.
चपाती भाकरी सोड, चपाती ही भाकरी तिकडी बनवतात, पण भाकरी सोडली तर कोणतीही डिश जर त्यांनी बनवली तर तुम्ही बोटं चाटून खायला पाहिजे इतकी सुंदर ती बनवतात.
<chuckles> हं. नाही. आम्ही चव चाखलेली आहे.
हो हो,
सातबाराच्या माध्यमातून आम्ही बरेचदा अ, जेवणाचा वेग योग आलेला आहे.
बरोबर.
आणि हे सगळं तुम्ही ज्यावेळेस करता, त्यावेळेस एक अ, कौटुंबिक पाठिंब्याची गरज असते.
हम्म, बरोबर
तुम्हाला त्यावेळेस काय लागलं? म्हणजे असं नाही की आज उठलाय आणि केलंय आणि पूर्ण महाराष्ट्रभर झालंय, असं नाही.
बरोबर बरोबर बरोबर. ॲक्च्युअलमध्ये हॉटेल इंडस्ट्रीचा आणि आमचा दूर दूरपर्यंत काहीही संबंध नव्हता. एक आम्ही नवीन काहीतरी करायचं म्हणून आम्ही एक चहा चालू केला होता.
हो.
तंदूर मटका टी म्हणून कोल्हापूरमध्ये आम्ही पहिल्यांदा सुरुवात केली होती त्या चहाची.
पहिल्यांदा चालू केलं. हां.
तो चहा चालू केला. चहाचं टायमिंग असायचं संध्याकाळी चार ते रात्री आठ वाजेपर्यंत लोक चहा पितात.
येतात. हां.
चार ते आठ या चार तासामध्ये चहा पिल्यानंतर, आता ही आठ नऊ वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तर तेव्हा असं म्हणजे आमचं लग्न नवीनच झालेलं, काहीतरी करायची एक अंगामध्ये उमेद असते.
उमेद होती.
तर आठ नंतरही आपण अजून एक चार तास काम करू शकतो असं आम्हाला वाटत होतं.
करू शकतो.
त्यामुळं मग एखादी काहीतरी थाळी चालू करायची अशा उद्देशाने आम्ही कोल्हापूर म्हटलं की तांबडा पांढरा रस्सा सगळ्यांना माहिती आहे, पण काहीतरी वेगळं द्यायचं लोकांना म्हणून मग आम्ही, माझं माहेर आता सोलापूर साईडलाच मोडतंय, त्यामुळे तिकडचा जो पिवळा रस्सा, आळणी पाणी म्हणतात तिकडे, आणि काळ्या मसाल्यामध्ये बनवलेलं तिकडं मटण, जे की माझी आई अजूनही खलबत्त्यामध्ये वाटण करून ते बनवते काळा मसाल्यातलं, तर ते इकडं चालू करायचं अशा याने आम्ही मग ते एक थाळी चालू केली.
तांबडा पांढरा रस्सा. होय. सोलापूर. हं. जसं अन्न पाणी. हां. हां. हं. हं.
पाचशे स्क्वेअर फूटमध्ये कोल्हापूरमध्ये राजारामपुरी एरिया आहे, तिथं पाचशे स्क्वेअर फूट गाळ्यामध्ये आम्ही ते हॉटेल चालू केलं.
हो. हां.
आणि ग्राहकांचा इतका सुंदर प्रतिसाद मिळाला त्याला की एक महिना दीड महिन्यातच आमच्याकडे म्हणजे इतकी प्रचंड गर्दी झाली, लोकांना दोन दोन तास वेटिंग पडायला लागलं.
हं. हं. बरं.
आणि हे वेटिंग कुठंतरी थांबवायचं म्हणून आपण ते शिफ्टिंग तिकडून उचगाव मुडशिंगी रोडला आपलं मोठी हा मोठी शाखा सुरू केली.
हं. ते मोठी शाखा चालू केली. खरं तर अ, हॉटेल सात बारा ही कल्पना कुठून आली?
हं.
कारण अ, प्रत्येकजण ज्यावेळेस एखादं हॉटेल टाकतं किंवा कोणताही बिझनेस टाकतं त्यावेळी एकतर स्वतःचं नाव देतं, म्हणजे नाव मोठं व्हावं किंवा देवाचं असेल किंवा काहीतरी रिलेटेड असेल.
बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर. हां.
ही सात बाराची कल्पना कुठून आली किंवा काय रहस्य त्यामध्ये?
सात बारा या नावाची कल्पना. साहेब अगोदर तहसीलदार ऑफिसमध्ये सात बारा लिहायला कामाला होते ते.
बर बर.
त्यांची सुरुवात कामाची त्यांच्या आयुष्यातली सुरुवात तिथून झाली.
हं. बर.
त्यामुळे त्यांना असं कुठंतरी वाटलं की बाबा आपण नाव द्यायचं तर हेच देऊया.
हं. हं.
आणि आमच्या आयुष्यात आम्ही जी पहिली फोर व्हीलर घेतली तिलाही आमच्या नशिबाने नंबर सात बाराच मिळाला होता.
हं. सात बारा झालेला. हां.
आणि ज्या दिवशी आम्ही राजारामपुरीमध्ये ऑन the spot hotel चालू करत होतो त्याच्या आदल्या दिवशीपर्यंत आमचं ठरलेलं नव्हतं की हॉटेलला नाव काय द्यायचं.
हं. हां.
ते अचानक आपली गाडी, इर्टिका गाडी होती आमची, गाडी समोर उभी होती आणि ते बोर्ड बनवणारा माणूस समोर येऊन उभा होता की दादा नाव काय द्यायचं.
हां. हं. हं.
तर ते बोलले नाव, म्हणजे बरीच नावं होती वेगळी वेगळी त्यावेळेस, पण हे बोलले समोर गाडी उभी आहे तर सात बारा नाव देऊन टाक.
हं. होय.
म्हणजे तो पण हसायला लागला. अजूनही तो भेटला की नाही हसतोच.
हां. हं.
तर तो म्हटला असं कुठं नाव असतंय का? नाही, तो आता असं कुठं असतंय का म्हटलंयस तर मग तेच नाव दे.
बरोबर. ते सात बाराच पाहिजे.
म्हणजे ते अशा पद्धतीने दिलं गेलं ते नाव.
बरं, आता सात बाराच्या महाराष्ट्रभर असंख्य शाखा आहेत.
बरोबर.
त्याचं मॅनेजमेंट कशा पद्धतीने चालतं?
मॅनेजमेंट आम्ही इथूनच करतो सगळं.
हं.
सगळ्या गोष्टी आता डिजिटल झालं आहे सगळं, त्यामुळे मोबाईलवरती सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी होतात.
हो, बरोबर. होतात.
आम्ही व्हिजिट करतो प्रत्येक हॉटेलला महिन्यातून दोन महिन्यातून एकदा.
हं. हां.
हो,
टेस्टमध्ये काय बदल इकडं-तिकडं?
अजिबात नाही. प्रत्येक हॉटेलला आपली इकडून मसाला जातो, ग्रेव्हीमध्ये मसाला बनतो, ड्रायमध्ये पण नाही, विथ ग्रेव्हीमध्ये मसाला बनून पार्सल जातात आपल्या इकडून.
हां. हं. हं. ओके, ठीक आहे. ताई, सात बाराचं नावाचं रहस्य तर तुम्ही आम्हाला सांगितलं, पण सात बाराची जी कल्पना आहे म्हणजे एखादा व्यक्ती किंवा एखादा मनुष्य ज्यावेळेस घरच्या जेवणाला कंटाळतो त्यावेळेस बाहेर जेवण्यासाठी येतो, म्हणजे काहीतरी चमचमीत खायला मिळावसाठी बाहेर येतो.
बरोबर. बरोबर.
आणि बाहेर जर येऊन खाली बसायचं असेल तर असं कधी वाटलं नाही का की बाबा घरात पण खाली बसून जेवतात आणि बाहेर येऊन आपल्या हॉटेलमध्ये खाली येऊन का बसावं?
हम्म. अच्छा, बरोबर. अ, त्याच्यासाठी आम्ही दोन्हीही पद्धती ठेवलेल्या आहेत सात बारामध्ये.
हां.
म्हणजे जी शहरातनं लोक येतात त्यांना ते शेणाने सारवलेल्या जमिनीचं अप्रूप असतं, आणि जी आपली खेडेगावातली लोक आहेत त्यांना असं वाटतं की आज आपण टेबलवर बसून जेवावं, म्हणून ह्या दोन्ही गोष्टी तिथे ठेवलेल्या आहेत आपण.
हं. हां. हं. बसलो. हां. बरं. म्हणजे अ, जास्त फ्लो कोणीकडे आहे, म्हणजे खाली बसून जेवणाची संख्या जास्त आहे का?
बऱ्या खूप खाली बसून खूप लोक जेवायला मागणी करतात.
म्हणजे अ, व्यवसाय करत करत संस्कृती जपण्याचं पण काम करताय.
संस्कृती जपण्याचा. हो.
म्हणजे मध्यंतरी तुम्ही एक अ, गाय पालन, म्हणजे एक छोट्याशा गायी आहेत त्याही तुमच्या घरी आहेत.
हम्म हम्म. हो हो हो.
अ, तुमच्या लहान मुलं त्याच्याशी खेळताना तो व्हिडिओ व्हायरल झालता.
बरोबर बरोबर.
ती काय कल्पना होती किंवा ते अ, म्हणजे तुमच्या रक्तातच आहे, संस्कृतीतच आहे, ती आहेत का अजूनपर्यंत काही?
बरोबर बरोबर. आहेत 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 आमच्याकडे.
अजूनही आहेत.
हो हो, अजूनही आहेत.
आणि हॉटेल व्यवसायात अ, म्हणजे जसं आपण सर्व्हिसला महत्त्व देतो, क्वालिटीला महत्त्व देतो, अशा अनेक गोष्टी आहेत त्या ज्या खूप म- गरजेच्या आहेत.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
तुमच्या दृष्टीनं कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत की या व्यवसायात?
नक्कीच. हॉटेल म्हटल्यानंतर सर्व्हिस, तुमची क्वालिटी आणि तुम्ही कस्टमरला काय ट्रीट करताय ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत आणि बारकाईने या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे हॉटेल व्यवसाय करत असताना.
हं. बरोबर आहे. हां. आणि अ, ज्यावेळेस तुम्ही सातबारा अ, चालू केलं त्यावेळेसची एक कल्पना होती, म्हणजे त्याचं एक स्ट्रक्चर एक वेगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर आहे.
बरोबर.
काय आहे स्ट्रक्चर, ते कसं आहे?
आपल्या सातबाराची जी जमीन आहे शेणामातीने सारवलेली, भिंती शेणामातीने सारवलेल्या आहेत, गोठ्यामध्ये गायी आहे.
हं.
परत सं सकाळच्या वेळेस तुम्हाला वासुदेव काय आहे ते दाखवलंय आपण.
हं.
अजून झालं तर जागरण गोंधळ, वाघ्या मुरळी ह्या ज्या गोष्टी आहेत.
हं.
आता जर माझ्या मुलांना विचारलं की वासुदेव म्हणजे काय आहे, जागरण गोंधळ, वाघ्या मुरळी काय, हे त्यांना माहिती आहे, कारण त्यांनी तिथं ते पाहिलंय.
हां. बघितलेलं आहे.
हे सगळी जी आहे आपली संस्कृती हळूहळू कालांतराने ती लोप होत चालली.
बरोबर.
सिटीमधल्या मुलांना माहित नाही आहे की बाबा शेण म्हणजे काय, ते शेणानं सारवतात हे माहित नाही आहे.
हं. हां.
ही आपल्या ग्रामीण संस्कृती कुठेतरी जपली जावी त्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही केलाय.
आणि अ, ज्यावेळेस हे तुमचं पूर्ण महाराष्ट्रभर नावलौकिक झालंय सातबाराचं, त्यावेळेस बऱ्याच लोकांनी अ, त्याचं अवलोकन किंवा कॉपी करण्याचा प्रयत्न केला, पण ते काय त्या लोकांना जमलं नाही. म्हणजे एक हॉटेल पण त्यांना जमलेलं नाही. तुमच्या जेवढ्या शाखा आहेत, तुम्हाला कसं जमलं काय?
यात मी फक्त एक एका ओळीतच सांगेन, बाप बाप होत आहे.
नाही, बरोबर आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात एक म्हण आहे की एक यशस्वी होण्यास अ, एखादा पुरुष यशस्वी होतो त्यामागे एक अ, स्त्रीचा खूप मोठा हात असतो.
बरोबर.
तसा तुमचा अ, दादांच्या मागे खूप मोठा हात आहे. दादांनी कधी बोलून दाखवलं का त्याबद्दल?
शंभर टक्के ते कायम बोलतात. ते कुठेही भाषण देत असू दे, एव्हन घरात जरी आमचं नॉर्मली बोलणं चाललं असेल तर ते म्हणतात की तू नसशील तर मी अपूर्ण आहे, म्हणजे तू आहेस म्हणून मी आहे.
हं. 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 हं, हं.
आणि इतकं जरी त्यांनी बोललं, एका स्त्रीला फक्त एवढंच पाहिजे असतं, बाकी काही नाही.
नाही, बरोबर. बरोबर आहे.
एखाद्या म्हणजे दहा तोळ्याच्या सोन्याचा जो हार असतो ना, ते शब्द तेवढं काम करतात.
हां. कधी काय असं प्रेमाने गिफ्ट, साडी वगैरे असं काय?
शंभर टक्के खूप त्यांना खूप आवडतं.
खूप.
आता कालच वाढदिवस झाला माझा.
हं.
मी मला गायींची आवड आहे भरपूर, पण आता या घरामध्ये मोठी गाई नाही पाळू शकत, म्हणून आपण ते पुंगनूर जातीच्या गायी मागवल्या दोन.
हं. नाही पाळू शकत. हं. हां.
मला ती हवी होती, मी आदल्या दिवशी मागवली, दुसऱ्या दिवशी त्यांनी आणून दिली.
आनंद. ओके, ठीक आहे. खरं तर सातबारा या हॉटेलचा गोतावळा अख्ख्या महाराष्ट्रभर आहेच, तरी पण नवीन काय तर कल्पना म्हणून हॉटेल भुताचा अड्डा ही कल्पना तुम्ही चालू केलेली आहे.
हो. हो.
काय विशेष काय हॉटेल भुताचा अड्डा?
भूतांचा अड्डा सात बाराचं, सात बारामधून जे काही आम्ही दाखवलं ती पूर्णपणे ग्रामीण संस्कृती होती.
हं. बरोबर.
त्याचं लोकांना आम्ही चांगल्या पद्धतीनं आता एक आठ वर्ष झाले असतील, आता सातबारा म्हणजे सगळ्यांच्या जिभेवरती आहेच.
हं. हं.
पण कालांतराने व्यवसायामध्ये सुद्धा व्हेरिएशन्स गरजेचे असतात.
गरजेचे आहे.
त्यामुळे मग युवा पिढीला अ, काहीतरी प्रत्येक वेळेस नवीन लागतं आणि ते वेगवेगळ्या गोष्टींच्या टेस्ट असतील किंवा आम्ही आजपर्यंत सातबारामध्ये अ, मटण भाकरी दिली.
हं, हं.
आपल्याकडे बाकीच्या कोणत्याच अ, गोष्टी नव्हत्या.
हां.
मग तुम्हाला म पंजाबी वगैरे डिशेस असतील, हे आपल्याकडे भेटत नव्हतं सातबारामध्ये.
हां.
आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हालाही एका नवीन काहीतरी काम करायचं होतं, म्हणून मग आपण ते अ, भूतांचा अड्डा चालू केलं.
हं.
आणि लोकांच्या मनात जी काही अंधश्रद्धा आहे भूतांच्या बद्दल वगैरे असेल, लहान मुलं वगैरे घाबरतात, तर आपण ते अ, तिथे अ, बाहुल्यांच्या स्वरूपात उभा केलेला आहे.
हं. हं, हं. घाबरतो. हं.
आणि आम्हालाही सुरुवातीला असं वाटत होतं की घाबरतील खरंच, पण आता आम्ही बघतोय गेले तीन महिने ते लहान मुलं एकदम एन्जॉय करतात आणि त्यांना आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करतो की भूत वगैरे काही नसतं.
हं, हं. हं. होय. हं.
एक ते अंधश्रद्धेचा भाग तो मनातून लोकांच्या काढण्याचाही एक छोटासा प्रयत्न आहे त्याच्यामार्फत.
गेला. अ, म्हणजे अ, सर्वस्वी आता तुम्ही अ, भूताचा अड्डा ह्या हॉटेलवरच असता, फुल टाईम तुम्ही असता.
हो हो हो. अ, मी आठवड्यातलं शुक्रवार, शनिवार, रविवार सात वारावरती असते आणि इतर वेळी भूतांच्या अड्ड्यावर, आणि साहेब कंटिन्यू भूतांच्या अड्ड्यावर असतात.
हं. ह्या नवीन संकल्पनेच्या लोकातून काय काय प्रतिक्रिया येतात लोकांकडून?
खूप छान प्रतिसाद आहे.
हं.
आपण भूतांच्या अड्ड्यावरती बुकिंग सिस्टम ठेवलेलं आहे.
हं.
कारण काय होतंय, बऱ्याचदा आपण शंभर टक्के जेवणाच्या क्वालिटीकडे जर लक्ष दिलं तर कुठेतरी मग सर्व्हिस आडवी येते आपली आणि त्याच्यामुळे मग नाव खराब व्हायला चालू होतं.
हं. सर्व्हिस आहे. हं.
त्यापेक्षा आम्ही बुकिंग सिस्टम ठेवलेली आहे.
हं.
अ, रोज आमची ठरलेली जेवढी आहेत तेवढीच लोकं घेतो बुकिंग करून.
हं.
लोक लोकांना आज बुकिंग फुल आहे म्हटलेला राग येत नाही, पण तिथे येऊन तुम्हाला जर बॅड सर्व्हिस मिळाली, जेवणामध्ये थोडंसं इकडे तिकडे झालं तर मग ते लोकांना नाही आवडत.
हं. हं.
त्यापेक्षा उद्या या म्हटलं तरी चालतंय लोकांना.
चालतंय.
हा,
म्हणजे अ, बुकिंग सिस्टम ही कंपल्सरी आहे का?
बुकिंग सिस्टम कंपल्सरी आहे, कंपल्सरी.
म्हणजे बुकिंग करूनच जावं लागतं.
हो हो हो, कारण खूप गर्दी होते आणि मग गर्दीमुळं सर्व्हिसचा प्रॉब्लेम येतो आणि बऱ्याचदा गर्दी झाली की मालक कितीही म्हटला तरी नाही पुरू शकत.
गर्दी आहे. बरोबर आहे. आता भूताचा अड्डा ही पहिली शाखा तुमच्या इथं कोल्हापुरातच आहे.
हो, बरोबर बरोबर.
अ, शाखा वाढवण्याचा काय विचार, काय तसे काय रिक्वायरमेंट?
अ, नाही, आम्हाला बऱ्याच रिक्वायरमेंट आलेल्या आहेत, पण सध्या तरी आम्ही अजून विचार केलेला नाहीये शाखा वाढवायचा.
हं. हं. हं.
सध्या आम्ही आहे ही ब्रँच सेट करतो.
नाही, गोतावळा वाढवला पाहिजे कारण अ, ही कन्सेप्ट दुसरीकडेही लोकांनी बघितली पाहिजे आणि
हो, नक्कीच नक्कीच आहेत बरेच. आता तीन महिन्यामध्ये एक जवळजवळ आम्हाला आठ ते दहा रिक्वायरमेंट आलेल्या आहेत की बाबा आम्हाला फ्रँचायझी द्या म्हणून.
ओके. हां.
पण नाही, आम्ही अजून हीच हीच ब्रँच सेट करण्याच्या पाठीमागे आहे. बघून नक्की विचार करून.
खरं तर हे सगळं अ, होतंय आणि अ, खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही हँडल करताय. दादा असतील, हे सगळं असतील.
हो.
ह्या कामाच्या लोडमधून तुम्हाला अ, तुमचा एक मध्यंतरी आमच्या पाहण्यात एक व्हिडिओ आला होता, की अ, दुपारची जेवणाची वेळ होती आणि दादा कॉल करते, तुम्हाला काय करतात. एक्झॅक्टली तो काय व्हिडिओ होता मला आठवत नाही, पण काय होता तो व्हिडिओ काय होता?
ॲक्च्युली आमचं कसं होतंय, बऱ्याचदा आम्ही अ, दोघं जण जेवणाला एकत्र नसतो.
हां.
ते इकडं हॉटेलला असतात, कोल्हापूरच्या हॉटेलला, मी किनीच्या हॉटेलला.
हं.
मग ते आमचं पहिल्यापासूनच आहे.
हं.
पहिला घास खायच्या अगोदर एकमेकांना आम्ही फोन कुठे असेल तिथं करतो, जेवला का विचारतोच आम्ही.
हं.
ती सवयच झालेली आहे आम्हाला.
हं, हं. बरं.
हम्म.
मग काय रिएक्शन काय असते दादांची की पहिला फोन केल्यानंतर किंवा काय नावानं नंबर सेव्ह आहे? म्हणजे बरेच जण वेगवेगळ्या नावानं सेव्ह करतात.
अच्छा, माझा त्यांच्याकडे का?
हां, तुमचा त्यांच्याकडे किंवा त्यांचा तुमच्याकडे काय?
अं, माझ्या मोबाईलमध्ये त्यांचा लग्न झाल्यापासून साहेब म्हणूनच आहे.
हां.
त्यांच्या मोबाईलमध्ये कारभारीनबाई म्हणून आहे.
होय का?
हो हो.
काय रिएक्शन काय असते साहेबांची? म्हणजे पहिलं वाक्य काय असतं फोन लावल्यानंतर?
बोला कारभारीन.
बघा बा, आम्हाला ऐकायला आवडेल. लावा फोन. उचलतेत का तर बघू आपण.
हो, उचलणार.
तिकडं दाखवा आमच्या यांना.
हॅलो,
बोला बोला कारभारी.
काय करताय?
काय नाही, ऐकायला बोला की.
बरं बरं, काय नाही, पॉडकास्ट चालू होता म्हणून केलेला कॉल तुम्हाला.
हो हो, ठीक आहे, चालू दे चालू दे.
Okay okay okay.
ठीक आहे. म्हणजे रिअल लाईफ आणि रिअल लाईफ सेमच आहे तुमची.
Same आहे.
अशी आभासी दुनियेत तुम्ही सेम जगता.
हो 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 हो.
म्हणजे तुम्ही एकामेकांना खूप असा वेळ देता.
हो हो. म्हणजे आम्ही आमच्या व्यवसायातून अ, जेवढा जमल तेवढा देण्याचा प्रयत्न करतो.
हं.
म्हणजे एक चार टेबल लागलेले असले आणि परत एक पन्नास लोक जरी येणार असले आणि त्यांना अर्धा तास वेळ असेल तर तेवढ्या वेळेस सुद्धा आम्ही जाऊन आईस्क्रीम खाऊन येतो.
हां. हं. खाऊन येता. अ, साहेब कधी रागवलेत का तुमच्यावर?
अ, नाही, असं काही नाही, ते थोडंफार तेवढं होणार आणि त्याशिवाय गोडी पण नसते.
तेवढं होतं. नसते.
हम्म.
अ, ह्या सगळ्या धावपळीत किंवा ह्या सगळ्या प्रवासात अ, प्रत्येकाच्या आयुष्यात अ, एखादी आनंदाची गोष्ट घडलेली असते किंवा एखादा क्षण खूप दुःखी असतो. तसं काय आहे की जो आजपर्यंत तुम्ही कधी कुठे सांगितला नाही काय?
आनंदाचा क्षण म्हणाल तर अ, आमचं हे घर, हा सावंतांचा वाडा, एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अ, पूजा झाली आमच्या घराची.
हं. हं. हं.
आणि आमचं हे स्वप्न होतं दोघांचंही काम करत असताना की घर असं बांधायचं की लोकांनी विचारलं पाहिजे आपल्याला की घर खूप सुंदर बांधलं तुम्ही म्हटलं पाहिजे.
हं. बरोबर. हं, हं.
आणि हे आमचं स्वप्न पूर्ण झालं. हा फार मोठा आनंदाचा क्षण होता आमच्या आयुष्यातला.
नाही, अ, खरंच तुम्ही म्हणल्याप्रमाणे अ, अतिशय सुंदर असा त्यांचा वाडा आहे, जो अ, पारंपरिक पद्धतीनं बांधलेला आहे. त्यात थोडंफार मॉडिफिकेशन आहे, पण अत्यंत अत्यंत सुंदर असा आहे. आणि दुःखाची एखादी गोष्ट काय?
अ, व्यवसाय म्हटल्यानंतर अ, बरेच अ, लोकांचे पाय खेचण्याचे प्रकार असतील किंवा तुम्हाला बदनाम करण्याचे प्रकार असतील आणि आम्ही त्याला वावगं नाही ठरलेलो.
बरोबर. हं.
आम्हालाही खूप झालेलं आहे आमच्या बाबतीत. जेव्हा आम्ही नवीन नवीन हॉटेल व्यवसायामध्ये आलो, लोकांनी प्रचंड त्रास दिला. एक वेळ अशी होती आमच्यावरती की नको, आपण जगायला नको.
हं, हं.
म्हणजे ज्या व्यवसायाने आम्हाला नाव दिलं तोच व्यवसाय जीवावर उठल्यासारखं असं लोकांनी आम्हाला केलं होतं.
वाटेल.
ते काही दिवस आहेत, कारण तो एक क्षण म्हणता येणार नाही, कारण ते दिवस होते, काही महिने होते अ, जे आम्ही जगले.
हं.
तो फार दुःखाचा क्षण आहे. आणि आता असंही वाटतंय ते क्षण होते म्हणून त्यातून आम्ही शिकलो, पुढे काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे.
हं. म्हणजे दोघं एकामेकांच्या पाठीशी खंबीरपणे उ- अ, उभे राहिलेले आहात.
नक्कीच.
आणि अ, खरं तर आजच्या परिस्थितीवर एक प्रश्न मला मागापासून जाणवतोय की अ, बरेचसे हॉटेल व्यावसायिक ह्या क्षेत्रात उभे म्हणजे उतरलेले आहेत आणि प्रत्येकाची एक वेगळी पद्धत आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे अं, चार कापलेत, पाच कापलेत, चार राहिलेत, हे आहेत, बोकडं दाखवायची, हे करायचे, बरेचसं त्यावर ट्रोलिंग पण झालेलं आहे.
बरोबर. बरोबर.
तसं तुमच्याकडे असं काही कोणता कंटेंट नाही की एखादं वाक्य आहे काय?
नाही.
काय वाटतं तुम्ही म्हणजे अ, काय आहे तुमच्याकडे युनिकनेस काय आहे?
व्यवसाय म्हटल्यानंतर स्पर्धा ही आलीच आणि जे हल्लीचे नवीन युवा उद्योजक आहेत, करावी स्पर्धा करावी, पण स्पर्धा करत असताना जो दुसरा व्यावसायिक आहे त्याचे पाय न ओढता आपण आपल्या व्यवसायामध्ये लोकांच्या पर्यंत कोणत्या ऍडव्हान्स गोष्टी आपल्याला पोहोचवता येतील हे बघायला पाहिजे.
बरोबर. हं, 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 हं. हां, हां.
एकामेकाचे पाय ओढून काहीच होणार नाही. जे कोणी आहेत, हॉटेल व्यावसायिक असू दे, इतर व्यावसायिक, प्रत्येक जण राहणारा इथं महाराष्ट्रामध्येच आहे.
हं, बरोबर आहे.
जर आपल्या व्यवसायाचं नाव मोठं झालं तर आपल्या एकाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राचं मोठं होणार असतं.
बरोबर.
त्यामुळं आपल्यातल्याच लोकांना जर आपण खेचलं तर आपण कधीच मोठे होणार नाही.
हो.
त्यापेक्षा एकमेकांना सोबत घेऊन चाललं पाहिजे असं मला वाटतं.
नाही, बरोबर आहे की म्हणजे अत्यंत चांगला संदेश मॅडमने दिलेला आहे. सोशल मीडिया खूप जवळ आलेली आहे.
बरोबर.
म्हणजे अ, दररोज आपल्या मोबाईल हे ते ते मग तुमचे मोटिवेशनल व्हिडिओ असतात, हे असतात, म्हणजे तुम्ही तुमचा तो एक चेहरा आहे मोटिवेशनल, म्हणजे हॉटेल व्यावसायिक, अ, एक अर्धांगिनी म्हणून आणि नंतर एक मोटिवेशनल व्हिडिओ म्हणून.
बरोबर. बरोबर. बरोबर.
असा कोणता एखादा मोटिवेशनल थॉट आहे का जो आमच्या प्रेक्षकांना तुम्ही आवर्जून सांगू इच्छिता?
नक्कीच. मला हे सांगू वाटतंय की या अशा वेळेला लॉटरी ही फक्त पैशाची कधीच लागत नाही.
हं,
आपल्या आयुष्यात चांगला साथीदार येणं ही पण एक खूप मोठी लॉटरी आहे.
हं, हं.
दोघेही चांगले सोबत आले तर फार काही चांगलं घडवू शकतात.
ओके. म्हणजे खूप छान आहे. आणि अ, आता हे तुम्ही मोटिवेशनल व्हिडिओ तुमचं एक चॅनल आहे त्यावर करता, त्याचा काय अ, फायदा तुम्हाला या व्यवसायामध्ये?
फायदा असं म्हणता येणार नाही याच्यामध्ये. मला आवड आहे, लोकांना मोटिवेट करायला आवडतं, लोक माझ्याकडे त्या दृष्टीने बघतात आणि बरेच लेडीज आहेत ज्यांचे मेसेज मला येतात, बरेच मुलं पण आहेत युवा ज्यांना खूप काही करण्याची इच्छा आहे पण आर्थिक परिस्थितीमुळे, काहींना शिक्षणामुळे करता येत नाही.
हं,
अशा खूप लोकांचे मला मेसेज येतात की ताई तुमचा व्हिडिओ बघितला की खूप एनर्जी येते.
हं,
परवा तर मला एक असा मेसेज आलाय, मी सुसाईड करण्याच्या लेवलपर्यंत होते म्हटल्या त्या लेडीज, आणि तुमचे व्हिडिओ मी अख्खा दिवस बसून मी सगळे व्हिडिओ तुमचे पाहिले, इतकी छान एनर्जी आलेली आहे मला की मी आता म्हणजे कधीच मनात असा विचार नाही आणणार.
हां. हं. हां, हां. तसं तुम्ही मोटिवेशनल आता जो थॉट सांगितलं खूप छान होता. आणि सोशल मीडियातून अ, प्रत्येकाला आर्थिक असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने फायदे होतात. तसं तुम्हाला तुमच्या व्यवसायात असा काय फायदा झाला?
फायदा असं म्हणता येणार नाही मला.
हं,
बऱ्याच युवा उद्योजकांना असेल किंवा तरुणी आहेत किंवा गृहिणी आहेत ज्यांना काहीतरी करण्याची इच्छा असते पण त्यांच्याकडे भांडवल नसतंय किंवा काही शिक्षण नसतंय कुणाकडे, याच्यामुळे ते काही करू शकत नाहीत.
बरोबर आहे की.
पण हे सगळं त्यांच्या मनात चालत असताना कुठेतरी ते डिप्रेशनमध्ये जाऊन अशा टोकाला पोहोचतात की मी आत्महत्या केली पाहिजे.
हं.
पण त्यांना कुठेतरी माझे व्हिडिओ बघितल्यानंतर परवा एक नांदेडवरून नांदेडवरून लेडीज आली होती मला भेटायला, तर त्यांचा काहीतरी कापड कपड्याचा दुकानाचा व्यवसाय आहे, मग ते त्यांना लॉसमध्ये होतं भरपूर.
हां. दुकान व्यवसाय.
तर त्या बोलल्या की ताई मी तुमचे व्हिडिओ कंटिन्यू सगळे एक दिवसभर बसून बघितले आणि त्याच्यानंतर मी माझ्या मिस्टरांनाही मोटिवेट केलं की यांचा प्रवास बघा.
हं. हं. हं.
म्हणजे त्यांनी आमचे पूर्ण लॉकडाऊन मधले आणि आमचा जो सुरुवातीचा प्रवास होता युट्यूबवरती जे आमचे व्हिडिओ आहेत ते सगळे स्वतःही बघितले, स्वतःच्या मिस्टरांना दाखवले आणि आता उत्तम प्रकारे त्यांच्या सतरा शाखा आहेत कापड व्यवसायाच्या. आणि ते फक्त त्यांनी बड्डेला त्यांच्या मिस्टरांकडे ते या लेडीजने गिफ्ट मागितलं की मला सोनाली ताईंना जाऊन भेटायचंय, आणि तेवढ्यासाठी ते नांदेडवरून त्यांना इथे घेऊन आले.
हं, हं.
यापेक्षा अजून वेगळं काय पाहिजे?
नाही, बरोबर आहे की. कारण आम्ही ज्या वेळेस इथं आलो पॉडकास्ट घ्यायच्या टायमाला, की तुमचे अ, म्हणजे काका खाली जे असते ते भेटले आणि त्यांनी हा किस्सा सांगितला.
हम्म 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 हम्म
हा किस्सा तर तुम्ही सांगितला, अजून एक त्यांनी किस्सा सांगितलेला की मध्यंतरी त्यांच्या अ, सोबत असणारे कोणाची तर एक दवाखान्याची परिस्थिती खूप मेजर होती आणि ते असं चिंताग्रस्त बसले आणि ते तुम्ही त्यांना विचारलं की असं, आणि तुम्ही त्यावेळेस त्यांना आर्थिक मदत केली.
हम्म हम्म
तो एक किस्सा त्यांनी सांगितलेला. म्हणजे ही एक बाजू आहे तुमची, म्हणजे अ, दानत्व जे म्हणतात ते तुमच्याकडे आहे.
बरोबर बरोबर
खरं तर ह्या सगळ्या लोकांच्या माध्यमातून किंवा ह्या लोकांच्या आशीर्वादामुळं खरं तर ताई आज तुम्ही ह्या ठिकाणी आहात आणि अ, तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या पद्धतीने तुमची फेस व्हॅल्यू आहे, म्हणजे अ, व्यावसायिक म्हणून आहे, एक अर्धांगिनी म्हणून आहे, तसेच तुम्ही मोटिवेशनल स्पीकर आहात, समाजसेवक म्हणूनही तुम्ही काम करताय.
बरोबर.
खरं तर तुम्हाला अ, हॉटेल व्यवसायात आणि जे काही तुमच्या इच्छा आकांक्षा आहेत त्यासाठी पुढील खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि मॅडमांनी वेळात वेळ दिला, आम्हाला पॉडकास्ट घेण्याची संधी मिळाली. आणि प्रेक्षकांनो, नंतरही काही क्वेश्चन असतील तर आम्हाला पाठवा. पुढं कोणाचा पॉडकास्ट घ्यायचा आहे तेही कमेंटमध्ये कळवा, आम्ही नक्की प्रयत्न करू. मॅडम, वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्य धन्यवाद.
Thank you.